पुण्यातील ससून रुग्णालयात सर्व प्रकारच्या वैद्यकीय उपचारांची साधनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. केवळ बालकांच्या आयसीयूमधील रुग्णखाटा कमी आहेत, त्या वाढवण्यात येतील अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. ससून रुग्णालयात जे काही गैरप्रकार घडले त्यातल्या दोषींवर सरकारनं कठोर कारवाई केली आहे, यापुढे अशी घटना घडणार नाही अशी स्थिती निर्माण केली आहे असं त्यांनी सांगितलं. वैद्यकीय शिक्षण विभागातील सर्व रिक्त पदं भरण्यात आली आहेत अशी माहितीही मुश्रीफ यांनी दिली. यावर पुढील आठवड्यात एक लक्षवेधी सूचना घेऊन त्यावर अधिक चर्चा केली जाईल अशी घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधानसभेच्या सभागृहात केली. विषबाधेच्या रुग्णांसाठी विषबाधेचे प्रकार शोधण्यासाठी सध्या यंत्रणा उपलब्ध आहे, मात्र टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग ही यंत्रणा उपलब्ध करून देण्यासाठी एक समिती नेमली जाईल अशी ग्वाही हसन मुश्रीफ यांनी यावरच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील अंजनवेल आणि पेठ अंजनवेल या गावातील पाणीपुरवठा योजना योग्य पद्धतीने राबवल्या जात नाहीत या तक्रारीची चौकशी दोन महिन्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत केली जाईल अशी घोषणा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. जालना अंतरवली सराटी इथं ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात असल्याची घटना आढळून आली नाही, तरीही पोलीस अधीक्षक जालना यांनी तीन पथकं स्थापन करून याबाबत अधिक तपास सुरू केला आहे. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांना सशस्त्र पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे अशी माहिती मंत्री शंभूराजे देसाई यांनी सभागृहामध्ये दिली. याबाबतची तक्रार विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काल केली होती, त्यावर सरकारनं आज खुलासा केला. मुंबईत कुर्ला इथल्या दुग्धशाळेची जागा अदानी कंपनीला धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दिल्याबद्दल सरकारनं खुलासा करावा अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे केली. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्याला परवानगी नाकारली आणि सरकारला मात्र कोणतेही निर्देश दिले नाहीत याचा निषेध करत घोषणा देत विरोधकांनी सभात्याग केला.